सगळ्यांना. तर आज नाश्त्याला इडलीचा बेत आहे. तर रविवार असल्यामुळे मी मुलांना इडली करून देत आहे. तर आपण हे बघा सांबरची तयारी काय काय केली आहे तुम्हाला सांगते. कढीपाला घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, कांदा घेतला आहे आणि हे बघा आपलं बटर किती, तर पाहू शकता आपलं बॅटर किती सुंदर फुगलेलं आहे. तर हे असं बॅटर व्यवस्थित फुगल्यामुळं फर्मेंटेशन छान छान झालेलं आहे, बघ पाहू शकता तुम्ही. त्यामुळं आपली इडली व्यवस्थित मस्त होणार आहे. वाव मस्त, हे बघा. आणि वाफ येत आहे पाण्याला, इडली ठेवणार आहोत आपण ह्याच्यामध्ये शि वाफेसाठी. आणि इकडं डाळ शिजू घातलेली आहे मसुरीची, टोमॅटो टाकून शिजू घातले सांबरसाठी. तर चला आपण आता इडलीमध्ये बॅटर ओतून घेऊया सगळं इडली पात्रामध्ये. तर हे बघा माझं तीन पात्राचं आहे भांडे आणि हे अशा प्रकारे मी ठेवून घेतलेलं आहे आता इडलीचे तीन भांडे. आणि त्यावर आता आपण असं झाकण ठेवूया आणि एक पाच मिनटामध्ये आपली इडली वाफून निघणार आहे. तर तोपर्यंत आपण तोपर्यंत आपण ह्याची तयारी करून घेऊया सांबरची.
वर असं ठेवायचं मला.
तर हे बघा आपली मस्तपैकी आपलं सांबर झालेलं आहे. आणि हां, सांबर मसाला टाकायला विसरू नका, कारण सांबर मसाल्याने खूप छान टेस्ट येते. आणि तुम्ही यात हवे असले तर भोपळा पण टाकू शकता, लौकी म्हणतात काही जण, भोपळा म्हणतात. शेवग्याची शेंग पण टाकल्यावर खूप छान चव येते. पण मी मसूर डाळीचं केलेलं आहे, मला मसूर डाळीचं छान लागतं सांबर. शक्यतो मसूर डाळीचं छान लागते सांबर, त्याच्यामुळे तुम्ही मसूर डाळीचं एकदा ट्राय करून बघा. <coughs> ठसका उठला आहे, शिंका येत आहेत. किती स्मूथ आणि फ्लफी अशा इडली झालेली आहेत आपले, हे बघा तुम्ही पाहू शकता. आणि किती जाळीदार झालेले आहेत हे बघा, वा मस्त. आणि हे आपलं सांबर रेडी झालेलं आहे, बघू शकता. सांबर मसाला टाकायला विसरू नका. मस्तपैकी असं आपलं सांबर झालेलं आहे.
वरी बघा किती छान आलेलं आहे.
चिंच चिंच पण टाकू शकता तुम्ही, शेवग्याची शेंग टाकू शकता, भोपळा टाकू शकता, जस त्यांच्या आवडीनुसार. तर बघा हा आपला आत्ता जस्ट गरमागरम काढलेला आहे, वाफ निघते. थोडंसं नॉर्मल थंड ज होऊ द्यायचं आणि मगच इडली काढायची, कारण गरमीमध्ये म्हणजे असं गरमागरममध्ये काढल्यावर खाली चिटकून बसतं हे बघा. त्याच्यामुळे थोडंसं. आणि हे शिजले का नाही तुम्ही वरच्या भांड्याला असं चाकूनी बघू शकता. हे बघा काहीच लागलेलं नाही, सॉफ्ट निघतोय हे बघा. तर हे अशा प्रकारे आपण आज इडलीचा बेत केलेला होता. आणि मस्तपैकी हे बघा इडली सांबर इकडं उकळी आली. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ तर नक्की सांगा. आजचा रविवार असल्यामुळं मस्तपैकी आजचा बेत होता. चला तर मग या नाश्ता करायला, आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.
आज रविवार असल्यामुळं मम्मीने आमच्या इडली केली. किती छान झाली बघा बघा, भुसभुशीत बघा बघा.
फ्लफी फ्लफी झाली.
बघा, किती छान झाले बघा आणि खायला तर लय सुंदर लागले बघा.
लक्ष्मी.
अ, तर अ, दुपारी पण आम्ही आप्पे दोनशे ते खाणार आहे. कमेंटमध्ये नक्की जरूर सांगा. तुम्ही पण इडली करून बघा आणि सांबर मसाल्यामध्ये
या या रे या रेसिपीमध्ये जी जी मम्मीने टाकलेली आहे ती रेसिपी वापरून तुम्ही बनवा. बाय.
आज बघा लक्ष्मीने किती छान टावेल लावली आहे डोक्याला.
बाय झाली मोठी.
चला बाय.